हा, ऋग्वेद आता ए बी सी डी काढतोय बघा. A for apple, B for bat, नुसतं मस्त. C for cat, D for dog, E for elephant, F for fish. Start. Rigveda आहे ना, ए बी सी डी काढतोय बघा. A for apple, B for bat, C for cat, okay, D for dog, E for elephant, okay, F for fox. कर आता एकच. आता ए बी सी डी काढतो आहे आणि ही ए बी सी डी त्याने सगळी काढलेली आहे. वा, सुंदर अक्षर आहे बरं. भाऊ ऋग्वेद, बोलून काढ. D E, correct, F, correct. आता पुन्हा पुन्हा हे पूर्ण पेज. आता मीरा आला असेल बघा. तुला म्हटलं होतं बोलू नको.